मुगाची उसळ करण्याकरिता प्रथम मूग स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नंतर पाणी घालून एका भांड्यामध्ये ते वर शिजवून घ्यायचे आहेत. कुकरला तीन शिट्ट्या करून शिजवले तरी चालतील. अत्यंत पौष्टिक अशी ही मुगाची उसळ तुम्ही सकाळी पटकन डब्यासाठी करू शकता. हे मूग तुम्ही रात्री भिजवून ठेवला तरी उत्तमच. भाजीचा कंटाळा आला असेल तर तुम्ही मुगाची कोरडी उसळ करू शकता किंवा थोडंसं पाणी ठेवून ती पातळ देखील करू शकता. अशा पद्धतीनं हे मूग छान आता शिजलेले आहेत. आता याला आपण फोडणी द्यायची आहे. एका भांड्यामध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे. आता या तेलामध्येच आपण मोहरीची फोडणी द्यायची आहे. इथं पंधरा ते वीस लोकांसाठी मी ही मुगाची उसळ करीत आहे. यामध्येच दोन चमचे मोहरी घालून घेतलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता वापरलेला आहे. कढीपत्ता भरपूर घातलेला आहे. कांदा लसूण न वापरता ही मुगाची उसळ आपण करीत आहोत. अशा पद्धतीनं चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. अडीच चमचे मी मीठ घालून घेतलेलं आहे. धनेपूड चार चमचे घालून घेतलेले आहेत. जिरेपूड देखील आपण यामध्ये घालून घेणार आहोत चार चमचे. कांदा लसूण न वापरता देखील ही मुगाची उसळ आपली छान होते. आता हळद एक चमचा घालून घेतलेली आहे. यामध्येच आपण हिंगपूड देखील घालून घेणार आहोत. हिंगमुळे या मुगाच्या उसळीला छान अशी चव येते. आता दोन मोठे चमचे आपण तिखट घालून घ्यायचं आहे. तिखट घालून घेतल्यानंतर हे मसाले व्यवस्थित आपण तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. मसाले छान मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये आपण छान असे आपले जे मूग शिजवलेले होते ते मूग या फोडणीमध्ये घालून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं आपण मूग हे कोरडे देखील ठेवू शकता किंवा त्याला थोडंसं पाणी ठेवलं तरी चालेल. व्यवस्थित छान मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता ही मुगाची उसळ आपली तयार झालेली आहे. यामध्ये आपण शेवटी कोथिंबीर आणि ओले खोबरे घालून हे सर्व करू शकता. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. अशा पद्धतीनं ही उसळ आपली कोरडी उसळ तयार झालेली आहे.